माहिती का काय ते डुंगणानं हाकतन पिरी पिरी हाकतन, काय ते काय ती भाषा. एसपीनी तर जालन्याचं सगळं काही जप्त केलं यांचं, जे वाळू चोरायचे साधनं, जे वाळू काढायचे साधनं जे होते ते सगळे जप्त केले मीडियाने. कांड दाबण्यासाठी बघा, वाळूचा ज्या वेळेला मॅटर बाहेर निघाला त्यावेळेला हा बाबा दोन दिवस डायरेक्ट दोन ते तीन दिवस गायब होता. भावांनो आणि भगिनींनो, हे माझे जे वाक्य आहेत ना हे मीडिया तुम्हाला कधीच दाखवणार नाही, परंतु संगीता वानखेडे जे बोलती ते अगदी तंतोतंत खरं असतं हे तुम्हालाही माहिती आहे. साहेब ज्या वेळेला होते ना मुख्यमंत्री त्यावेळेला शिंदे साहेबांना ब्लॅकमेल करून करून आहे ना दोन चार वेळेला ह्याच्या अगोदर सुद्धा नोटीस निघली आणि धसांना मतदान केलं, परंतु धसांनी काय केलं, निवडून आल्याबरोबर जरांगेच्या पायावर लोटांगण घालायला गेलं. अरे ज्याची लायकी नाही त्याच्या पायावर पडाल ना तर हेच हाल होतं. केली मला सांगा कशासाठी? फक्त वाळूचा मॅटर दाबण्यासाठी, फक्त वाळूचा मॅटर दाबण्यासाठी. आणि इतकं ताणून धरलंय दोन दिवस झाले. कारण काय झालं माहिती, त्याने पेटूनच टाकलं, आमच्या आमच्या लोकांचे मुंडकेच तोडून दिले, आमच्या लोकांना जाळातच फेकलं, आमचे लोक भरितावानीच भाजले, आमचा याने विश्वासघातच केला ना. चालू आहे. खरं समाजाला करायचं आहे वाळूसाठी जमा, याची जी काय कारवाई झाली ना ती कारवाई काढून घ्यावी म्हणून समाजाला आता याला धसाच्या नावाखाली जमा करायचं, परत परत याला आंदोलन मोर्चे नाही का कुठेतरी काढायचे, परंतु ते कुणाच्या, संतोष देशमुख यांच्या. संगीताताई वानखेडे आणि या बोलूया कसे आहात सर्व, मजेत ना असायलाच हवे. तर कालपासून सगळेजण बघत असाल विनाकारण एक विषय ताणून धरण्यात येतोय, ज्यांना आतापर्यंत म्हणजे नाही का ह्याच्या स्वार्थासाठी ह्याच्या ह्याच्या स्वार्थासाठी ज्यांनी जोडून ठेवलं होतं सुरेश धसांना, आणि सुरेश धसांनी कुठेही हे बोललेले नाहीत की ते धनंजय मुंडे सोबत काही कॉम्प्रोमाइज करायला गेलेत किंवा धनंजय मुंडे सोबत त्यांनी काही कॉम्प्रोमाइज केले किंवा अन्य काय नाही का. हे स्पष्टपणे सुरेश धसांनी काल मीडिया समोर येऊन सांगितलं की आमची मला जेवायला बोलवलं होतं किंवा त्यांनी काही कॉम्प्रोमाइज केलं किंवा त्यांनी काही त्यांना ऑफर दिली धनंजय मुंडेंनी आणि यांनी ऐकली, असं ते स्पष्टपणे बोललेत की बाबा ह्याच्या अगोदर मी काल तर फक्त विचारपूस करायला गेलो होतो, ह्याच्या अगोदर आमची साडेचार तास मी तिथं होतो, परंतु मी त्यांना डायरेक्ट सांगितलं की मी धनंजय सॉरी मी संतोष देशमुख यांच्या जे काही प्रकरण माझ्या हाती आहे त्याच्याबद्दल मी कॉम्प्रोमाइज करणार नाही. आणि बावनकुळे साहेब म्हणले ठीक आहे, तुला काय करायचं ते कर, आणि ते म्हटले मी निघून आलो. मला तुम्ही सांगा कालपासनं इतक्या गलिच्छ भाषेमध्ये या माणसाने त्यांच्यावरही गरळ ओकणं लावली, धसांवरही गरळ ओकणं लावली. म्हणजे काय माहिती का, काय ते डुंगणानं हाकतन पिरी पिरी हाकतन, काय ते काय ती भाषा, म्हणजे त्याची भाषा तर माहितीची सगळ्यांना, पण हे किती दिवस महाराष्ट्राने ऐकायचं?
किती दिवस महाराष्ट्राने का ऐकायचं मला कळत नाहीये, का ऐकायचं मला सांगा. हे स्पष्टपणे उघड उघड आहे की याचा वाळूचं कांड दाबण्यासाठी, बघा वाळूचा ज्या वेळेला मॅटर बाहेर निघाला त्यावेळेला हा बाबा दोन दिवस डायरेक्ट दोन ते तीन दिवस गायब होता, गायब. हा अजिबात मीडिया पुढे आला नाही. याने याची माणसं तिथे पाठवली, तुम्हाला तेही सांगते मी. सुरेश धसांवर आहे ना एवढी आगपाखड ओकायचं कारण काय तेही सांगते मी. मला आतली माहिती अशी कळली सूत्रांकडनं, मंत्रालयात आपलेही काही सूत्र आहेत ना, तर त्या सूत्रांकडनं असा विषय कळाला की याचे तीन चार माणसं आहे ना तिथं गेले होते. मग त्याच्यामध्ये श्रीराम कुरणकर असेल, त्याच्यानंतर काय ते मी नावं टिपून घेत असते हो, आपल्या नाही लक्षात राहते. हा संजय कटारी, त्याच्यानंतर दादा घाडगे, श्रीराम कुरणकर, पांडुरंग तारक, ही लोक मंत्रालयामध्ये गेली होती. ही लोक त्याच्यानंतर धसला पण फोर्स करत होती की बाबा ज्या नोटीसी आम्हाला पाठवल्या आहेत वाळू माफियांना, तडीपारीच्या नोटीसी किंवा ज्या कारवाईच्या नोटीसी आहेत ते तुम्ही कलेक्टरला फोन करून कलेक्टरला सांगा, तुम्ही हे फडणवीसला सांगा की बाबा त्या कारवाई करू नकोस. कसं काय सांगणार बरं फडणवीसला धस, कसं काय सांगणार, कसं काय सांगणार? आणि धसनी ते नाही, म्हणजे धस म्हटले मी कसं काय सांगू शकतो त्यांना, जी चूक झालेली आहे ती झालेली आहे आणि त्याला कायदेशीररित्या म्हटले कारवाई होणारच त्याच्यावर. तर यांचं या बाबाचं डोकं सटकलं डायरेक्ट, कसं काय ऐकत नाही हा, कसं काय म्हणतो, आमच्या सोबत स्टेजवर नाचला, आम्ही याला मोठा केला, असं त्याचं म्हणणं आहे. याला कुणीच ओळखत नव्हतं, याला कुणीही ओळखत नव्हतं, याला स्टेज आम्ही दिलं, याला नाचवला स्टेजवर आम्ही, याला मोठा आम्ही केला आणि हा आता माझ्या ज्या वाळूचे माझे जे काय सगळे काही जप्त व्हायला लागले किंवा आमच्यावर कारवायाला व्हायला लागल्या, तर हा कसं काय म्हणतो, हा कसं काय म्हणतो की मी नाही मदत करू शकत आहे त्याच्यामध्ये. आणि तिथून याचं सटकलेलं होतं. बांधवांनो आणि भगिनींनो, हे माझे जे वाक्य आहेत ना हे मीडिया तुम्हाला कधीच दाखवणार नाही, परंतु संगीता वानखेडे जे बोलती ते अगदी तंतोतंत खरं असतं, हे तुम्हालाही माहिती आहे, हे तुम्हालाही चांगला अनुभव आलेला आहे त्याचा. तर याने काय झालं, ते दोन दिवस जो हा गायब होता ना, हा वारंवार धसला सांगत होता, वारंवार हा धसांना फोन करत होता की तुम्ही ते काही करा पण ते माझ्यावर जी काय कारवाई झाली माझ्या का माझ्या लोकांवर आणि ते माझ्या मेवण्यावरती कारवाई तुम्ही कॅन्सल करायला हवा, ते जे काय तडीपारी केली ती कॅन्सल करायला हवा. आणि ते धसनी स्पष्टपणे सांगून दिलं की ते नाही जमणार आहे. आता धसनी तसं सांगितल्यानंतर काय झालं, याच्या डोक्यात धस बसलाच होता ऑलरेडी. धस याच्या डोक्यात असाही काही बसला होता की याचं डोकं आउट झालेलं होतं की धस मला नाही कसं काय म्हणू शकतो, कसं काय धस मला नाही म्हणू शकतो, कोण आला धस की मला मदत करायला नाही म्हणतोय.
बरं का, इकडून तिकडून शिंदे साहेबांकडनं कुठून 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 अगदी इथपर्यंत तुम्हाला सांगते बरं का, हा की भिसे उदय भिसे साहेबांना सुद्धा हे सामंत सॉरी भिसे साहेब त्याच्या तर ना उदय सामंत साहेबांना सुद्धा नाही का फोन करायला लावला होता कलेक्टरला, परंतु त्यांनी ऐकलं नाही. त्याच्यानंतर शंभूराज देसाईंना सुद्धा फोन करायला सांगितला, परंतु कलेक्टरने ऐकलं नाही. दोन चार वेळा याच्या अगोदर केलाय ना कॅन्सल, शिंदे साहेबांना ब्लॅकमेल करू करू. शिंदे साहेब ज्या वेळेला होते ना मुख्यमंत्री त्यावेळेला शिंदे साहेबांना ब्लॅकमेल करून करून आहे ना दोन चार वेळेला ह्याच्या अगोदर सुद्धा नोटीस निघल्या होत्या, ह्याच्या अगोदर सुद्धा कारवाया होणार होत्या, परंतु शिंदे साहेबांना दाबून दाबून आहे ना त्यांना त्रास देऊन देऊन त्या कॅन्सल करायला लावल्या. पण आता फडणवीस आहेत, आता कसं होईल बरं, नाही होऊ शकत आहे. आणि मग ते त्यांना असं वाटलं की धस आहेच आता फडणवीसचा आपल्या हातामध्ये, धस कसं नाही ऐकणार आपल्याला. त्याच्यानंतर यांनी धसला फोन केला, धस म्हटलं नाही बाबा ते तिथं ते नाही मी काय करू शकत. मग धसचं माहिती तुम्हाला कसं आहे, जे माझं आहे ते आहे, मी नाही त्या बाबाला, तो माझा बॉस आहे, मी कसं काय त्याला काय सांगू शकतो. खरं भांडण मला सांगा तुम्ही, याच्या अगोदरही ते साडेचार तास भेटले, त्याचंही या माणसाला काहीच नाहीये, परंतु फक्त धनंजय मुंडेला हॉस्पिटलला भेटायला गेलेत, याच काय याच्या अगोदरच त्यांना कळलं नसणार आहे का? अरे राजकारणात मध्ये एवढंसं काही झालं ना तरी विरोधी लोक याला लगेच कळवतात, विरोधी लोकांनी याला कळवलं नसणार आहे का की धनंजय मुंडेची आणि यांची भेट झाली होती बावनकुळेंच्या निवासस्थानी, कळलं नसेल का? शंभर टक्के शंभर टक्के कळलं. परंतु काय झालं माहितीये का, बरोबर वाळूचा मॅटर आणि बरोबर धसांचं ते तिथे जाणं, काय याने आग पाखड केली मला सांगा, कशासाठी? फक्त वाळूचा मॅटर दाबण्यासाठी, फक्त वाळूचा मॅटर दाबण्यासाठी याने इतकं ताणून धरलंय दोन दिवस झाले. कारण काय झालं माहिती का, तीन चार दिवस हा गायब झाला होता, पळून गेला होता डायरेक्ट मीडिया समोर. एका याने पत्रकाराने त्याला उलट प्रश्न विचारला की तुमच्या मेवण्याचं काय मेवणा, सर गाव माझं, सर गाव माझं, सर महाराष्ट्र माझा, सर माहिती पाहुण्याची, आणि काय संबंध, आणि काय काय ते बापरे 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 बापरे, आकांत तांडव, काय तो आकांत तांडव, हा काय ते दाखवणं पार. आणि त्याच्यानंतर याला कळून गेलं की आता मीडिया मला सोडणार नाही, आता मला उलट प्रश्न मीडिया विचारणारच आहे. म्हणून त्याने काय केलं, तीन चार दिवस तो डायरेक्ट गायब, अजिबात मीडिया का नाही मला सांगा, मीडियाला याने बाईट का दिली नाही? वाळूवर वा, त्या वाळूबद्दलची जी कारवाई केली तिथल्या एसपींनी, त्याच्यानंतर याने का, का नाही मीडियाला बाईट दिली?
एसपीनी तर जालन्याच्या सगळं काही जप्त केलं यांचं, जे वाळू चोरायचे साधनं, जे वाळू काढायचे साधनं जे होते ते सगळे जप्त केले मीडियाने, त्या एसपीने. मग याने का नाही त्याच्यावर बाईट दिली? मीडिया का नाही याच्याजवळ गेली ते विचारायला की तुमचं सगळं काही जप्त केलंय, आता याच्यावर काय? चार दिवस हा का शांत बसला? आणि जे काय धसचा थोडासा काय विषय निघाला, बाबा थाय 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 नाचायलाच लागला. बाप रे बाप, आमच्या जवळ झोपला आणि आमचे हातपाय तोडून नेले आणि आमच्या घरात झोपला आणि आमचं घरच जाळलं आणि त्याला घर दिलं होतं राहायला आणि त्याने पेटूनच टाकलं, आमच्या आमच्या लोकांचे मुंडकेच तोडून नेले आणि आमच्या लोकांना जाळातच फेकलं आणि आमचे लोक भरितावानीच भाजले, आमचा याने विश्वासघातच केला आणि आम्हाला जहरच पाजलं आणि आम्हाला विषच पाजलं, आम आम्ही आता विश्वासच ठेवणार नाही कुणाला, याला आम्ही किती मोठा केला आणि हा निवडूनच येणे नव्हता. हा याच्या हाच स्वतः म्हणतो की हा चार ते पाच वेळा निवडून आलेला आहे आणि हाच म्हणतो हा याच्या प्रभागामध्ये निवडून येणेच नव्हता, मी किती माझी माणसं लावली, हा पंकजाताईंनी याला पाडण्यासाठी, पंकजा मुंडेने याला पाडण्यासाठी सगळं काही जाळं पेरलं होतं, परंतु मी ते सगळं माझ्या लोकांना सांगून याला निवडून आणलं. मग तुझ्या लोकांना सांगून तू का बरं विरोधी पक्षाचे नाही आणले निवडून? त्यांच्यासाठी तर मरून चालला होता तू, त्यांच्यासाठी तर फार महाराष्ट्रभर तू चाळण करत होता, त्यांच्यासाठी तर फार जाळपोळ करायला लावली, त्यांच्यासाठी सगळा अट्टा हाच तुझा, अख्खा अट्टा हाच तुझा आहे ना राष्ट्रवादी काँग्रेस निवडून आणण्यासाठी होतं. का नाही तुला राष्ट्रवादी काँग्रेसचे तुमचे ते टोपे नाही निवडून आणता आले? बाकीचं सोड, टोपे का नाही निवडून आणता आले तुला? का नाही आणता आले? परंतु काय झालं इथं सुरेश धसांचं काय चुकलं? सुरेश धसांनी ना ज्यांनी यांच्यासाठी काम केलं नाही, हे काय असतं माहिती का, इथं करा आणि इथंच भरा, हे एक कलियुग आहे लक्षात ठेवा. त्या पंकजाताईंनी मरमर केलं यांच्यासाठी. अरे वंजारी समाजाचे लोक सुद्धा फोन करून सांगतायत की ताई आम्ही खरंच मतदान केलेलं आहे त्यांना, अजिबात ताई साहेबांनी अजिबात असं कुठेही प्रचार केला नाही, धनंजय भाऊंनी केला नाही किंवा वाल्मिक कराडने सुद्धा असं काही म्हटलं नाही की याला मतदान कर, त्यांनाच मतदान करायचं. आम्हाला खरंच ताई प्रामाणिकपणे सांगतो आम्ही की आम्ही धसांना मतदान केलं, परंतु धसांनी काय केलं, निवडून आल्याबरोबर जरांगेच्या पायावर लोटांगण घालायला गेलं. अरे ज्याची लायकी नाही त्याच्या पायावर पडाल ना तर हेच हाल होतील तुमचे, हेच हेच हाल होतील तुमचे. लायकीच नाही ते कोण आहे, कोण आहे तो गाढव आहे बरं का. तुम्ही ना घोड्याच्या रेसमध्ये गाढवाला ठेवलं, गाढवाला उभं केलं घोड्याच्या रेसमध्ये बरं का, आणि कसं बरं ते गाढव पळेल, रेस घोड्याची आहे ना, आणि तिथं ठेवलंय. अरे हा मराठा आहे, या सहा कोटी मराठ्याचं नेतृत्व कुणी करावं आणि तुम्ही कुणाच्या हातात दिलंय, तुम्हाला कळतंय का? आ टन्नान चिन्नान गांडन बोचान याच्याशिवाय त्याला बोलणं नाही. या मूर्ख माणसाला आकलीचा आणि याचा कुठं तपास नाही लांब लांबपर्यंत. हे काय करतंय हे फक्त आहे ना याला मोहमाया कशी जमा करायची आहे याचं त्याला चांगलं प्रशिक्षण आहे. समाजाला वेड्यात कसं काढायचं याचं त्याला चांगलं प्रशिक्षण आहे. समाजाला आहे ना मूर्खात कसं काढायचं ते नाही का आपलं लेकराला मारलं, लेकराला झोडलं, लेकरांना मारून टाकलं, मराठा समाजाला सम म्हणजे मला खरं असं वाटतंय की आता आपल्यावर आहे ना बाकीचे राज्य पण आहे ना आपल्यावर क्यू करायला लागले. तुम्हाला खरं सांगते.
कुठल्या दुसऱ्या जातीच्या लोकांच्या वाळूचे ते डंपर बिंपर काय असेल ते आहे का तिथं? आहे का? मग मलाही तेच म्हणायचंय गणेश वैद्य, मलाही हेच म्हणायचं हे तुम्ही त्या जरांग्याला सांगा ना. आणि मुळात मध्ये त्या जरांग्याने भांडवल केलेलं आहे संतोष देशमुखच्या याचं मर्डरचं, हे तर मी पहिल्यापासून सांगते. काही गरज नाही. मला सांगा, हा जज आहे का? हा जज आहे? सगळे आरोपी, मुळात संतोष देशमुख हे भाजपचे कार्यकर्ते होते, ते भाजपचे होते, त्यामुळे भाजप त्यांना न्याय देणारच ना, पाठीशी घालणार आरोपी नाही. कोणी म्हटलं हा डायरेक्ट बोलून बोलून मोकळा, नाही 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 ठरलंय सगळं, ठरलंय सगळं, शिजलंय सगळं, आरोपी सोडून देणार आहेत आता, काय फाशी होत नसती. अरे तू कसं काय असं बोलू शकतो? तू कोण? म्हणजे असं करून काय करायचं समाजाला परत नाही का वेड्यात काढायचं, परत समाज जमा करण्यासाठी चालू आहे. खरं समाजाला करायचं आहे वाळूसाठी जमा. याची जी काय कारवाई झाली ना ती कारवाई काढून घ्यावी म्हणून समाजाला आता याला धसाच्या नावाखाली जमा करायचं, परत परत याला आंदोलन मोर्चे नाही का कुठेतरी काढायचे, परंतु ते कुणाच्या, संतोष देशमुख यांच्या नावाखाली, जे यांनी शिजवत आणलंय आतापर्यंत. आता काय पाहिलं ना, याचं जे अंतिम उपोषण होतं त्याच्यात काय लोक जमलीच नाही, तिथं तो सगळा संपलेला आहे. परंतु हा आहे ना असे पॉइंट शोधत असतो, कुठं भेटतंय याला, कुठं स्टंटबाजी करायला कुठं भेटतंय याला, कसा कसा हा पुढे येईल, कसा कॅमेरा याच्याकडे वळेल, कशी कशी ब्रेकिंग होईल, हा शोधत असतो विषय, हा शोधत असतो विषय. आणि त्याला काही नसलं तरी इतकं ओढून ताणून पार ना काय सांगायचं तुम्हाला, इतकं लावत असतो, इतकं लावत असतो की विचारायलाच नको. अरे काय.